भेटलेला.
हम्म ठेव. नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आम्ही मी आयुष आणि तनू असे तिघेजण मिळून खाली नदीवरती चाललोय. नदीवरती यासाठी पप्पा, तुकाराम बाबा आणि यशवंत बाबा म्हणजे आयुषच्या आजोबास आणि माझे पप्पा असे तिघेजण मिळून खाली गेलेत पाक टाकायला, मासे पकडण्यासाठी. नदी काल खूप जोरान पाऊस लागलाय, रात्रीपासून एकदम तुफानी पाऊस होता, अजिबात थांबायचं नाव नाही आणि आता तर थांबलेला पाऊस आहे. तर मस्त आमच्या विहिरी वगैरे सगळ्या भरल्यात खाली खालच्या साईडला आणि नदीला पण खूप असं पाणी आलं आहे. तर ते पाहण्यासाठी आम्ही खाली जातोय. तर आजची व्हिडिओ ही जंगल भटकंतीची असेल, तर ही व्हिडिओ आवडेल तर लाईक करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजे एवढे दिवस पाऊस पडत होता तर कधी उपले वगैरे झाले नाही, पण आता पहिला पाऊस आला, म्हणजे चांगला पाऊस झाला. आणि ही आमची विहीर ही बघा भरले, पूर्ण भरले आणि वलांना सुद्धा पाणी आलं असेल. आमच्यासोबत आमचे चार कुत्रे आहेत, आयुषचे एक आणि आमचे तीन कुत्रे. रात्रीपासून इतका पाऊस होता ना की मस्त आता सगळीकडे असं खळखळण्यात, पाणी खळखळण्याचा आवाज येतोय आणि ह्या ऐकून मनाला एक वेगळीच शांती मिळते, आनंद मिळतोय. आमच्या घरातून थोडंसंच खाली आल्यावरती हा असा अप्रतिम निसर्ग आहे. चांगला भरपूर पाणी आलाय काय रे? भरपूर पाणी आला. चला आज खेकडे भेटतील, आज खेकडे भेटतील. वा, कालपर्यंत पाणी नव्हतं पण आज पाणी आलंय. मस्त साफ झालाय रे सगळा, पालापाचोळा सगळा वाहून गेलाय. हम्म गेलाय सगळं, चांगला आला असेल पाणी. रात्री काही कमी पाऊस पडलाय.
पाण्याचा आवाज बघ. तनु इकडे चल आधी. फणस ठेव इथं, फणस ठेव इथं.
बाबा इथं मला रानट्रीला दिसला होता. अरे तो पाणी भरतो तो पुढं आहे इकडे. बाबा इकडं पाणी लय चिकट जातंय रे.
पाणी आलंय बघ किती तो.
पागवाल्याला मस्त मासा दिसत असते.
इकडं बाजूबाजूला भेटला असतं इकडं.
कोपऱ्याला कोपऱ्याला भेटतं.
हम्म
जातंय नदीतलं पाणी.
भरलाय पूर्ण इकडं.
मला वाटतं हाय येर पाणी.
या बाप रे, शपथ. बांधण्याच्या वरून
आणि ती नदी पण नाही दिसत, टाकलेली आहे ती.
दिसलच काय ते खाली किती गेले.
काय पाणी
हो,
काय बांधण गेला आता
मासे चढताना पण दिसत नाही.
काय.
हा आमच्या कुंभारडावाचा भाग, जिथे आपण तुम्ही लास्ट टाइम जी व्हिडिओ बघितली असाल, आम्ही पार्टी केलेली समोरच्या भागाला आणि पूर्ण इकडे भरले भरलेलं गेले, भरून गेलं आहे
याला काय झालं वरडायला?
पाणी. बघ पाणी. आम्ही इकडे खालच्या बाजूला आणि माणसं बघा कुठे आहेत ती, तिकडे वरच्या वरच्या साईडला तिकडे माणसं. आणि पाणी पण एकदम तुफान आहे. नाही येईल तो. अपा ओ बाबा ओ बाबा
काट्यांमध्ये पाटली जा तेव्हा तिकडे.
इकडे
हा कुठला मासा आहे?
हाव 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 हाव
अरे ना
इकडे.
असेच ना बाबून भेटला होता.
तो बाई गेला खाली.
हम्म
बाबा अजून मासा होता.
हा ह्याच्यात ह्याच्यात हा बघ हा बघ. वळगण लागले नदीला.
भेटलेला.
हम्म ठेव
या.
ठेव.
पाले.
गप. हे बघा अजून आहे इकडे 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 दोन आहेत, इकडे वर. गप गप.
चिकन हड्डी झाली. चल बरोबर.
पाग टाकून झाले, थोडे मासे पकडलेले आहेत आणि सकाळपासून आलेले, सकाळी पाऊस होता त्यामुळे थोडे मासे भेटले, पण आता पाऊस गेला त्यामुळे मासे भेटायचे बंद झाले. त्यामुळे आम्ही घरी जाण्याचा निर्णय घेतला आणि पप्पा हे उपाशीच होते. खाली येताना काहीच नाही वाटत, पण वरती जाताना पूर्ण उभा असा चढ आहे, त्यामुळे सग सगळ्यांचीच वाटते किती टणका असू दे दमायला होतेच. तर मंडळी मासे पाग लावून म्हणजे पाग टाकून मासे बरेचसे मासे भेटले, तर तिघांच्या वाटणीपुरते भेटलेत. आम्ही काही वाटणी विटणी नव्हतो, आम्ही फक्त असे झालेलो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.